नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी मी घेऊन आलेले आहे उकडीच्या मोदकांची रेसिपी. सर्वप्रथम आपण घेतले आहे ओले नारळ. ते आपल्याला विळीने, आपल्या घराच्याच विळीने खवून घ्यायचे आहेत ते अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत वेलदोडे. वेलदोडे आपल्याला थोडेफार हे गरम करून घ्यायचे असतात, कारण की आपण ते वेलदोडे गरम करून घेतल्यानंतर ते छान पद्धतीने दळले जातात. त्यामुळे वेलदोडे आपण व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे. आपल्याला त्याच्यासाठी अजून लागणार आहे सारणासाठी जायफळ. जायफळ व्यवस्थित किसून घ्यायचं आहे आणि वेलदोडे, जायफळ आणि त्यामध्ये थोडी साखर टाकून त्याची आपल्याला एक प्रीमिक्स तयार करून घ्यायचं आहे आणि ते आपण स्टोअर करून पण ठेवू शकतो. आपल्याला जेव्हा लागेल आपण तेव्हा ते यूज करू शकतो. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे तूप. तुपामध्ये खसखस टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकत आहोत ओलं खवलेलं नारळ. त्यानंतर आपण केलेली पेस्ट वेलदोडे आणि जायफळची आणि किसलेला गूळ यामध्ये आपल्या गोडीनुसार आपण टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण सर्व व्यवस्थित कमी गॅसवर व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. हे आहेत आपलं मोदकाचं सारण. तांदळाच्या पिठाची खिशी घेऊन मी हे पीठ तयार केलेलं आहे. हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, कारण की आपलं जेवढं पीठ सुंदर तेवढ्या आपल्या पात्या सुंदर येणार आहेत आणि तेवढेच आपले मोदक हे सुबक होणार आहेत. त्यामुळे पीठ हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. थोडासा आपल्याला वाटत असेल तर पाण्याचा हात लावून मळून घ्यायचा. आई मला मदत करत होत्या पाळ्या तयार करण्यासाठी. हे बघा, त्यांनी बनवलेले आहेत हा मोदक एक. त्यानंतर मी साचा घेतला आणि साच्याच्या सहाय्याने मी मोदक तयार करायला घेतले आहेत. साच्याला पहिले पीठ सर्व व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्याचा ओला बोट करून ते व्यवस्थित साच्याला चिटकेल आणि त्याच्या पाऱ्या ह्या पिठावर उमटेल ह्या पद्धतीने आपल्याला ते पीठ त्यामध्ये टाकायचं आहे. हे बघू शकता, अजून एक करून दाखवते आहे. त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित सारण भरायचं आहे, जे की आपण तयार केलेलं आहे. ते व्यवस्थित भरल्यानंतर ते प्रेस केल्यानंतर हे पीठ वरती येतं, ते आपण त्याचा बेस कवर करायचा आहे आणि व्यवस्थित हलक्या हाताने त्याची पिन काढून घ्यायची आहे. हे बघा, आपला असं सुबक असा मो मोदक तयार होत आहे. हे माझ्या मम्मीने माझ्यासाठी स्टीमर आणलं होतं, ते मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यामध्ये हे बघा, तुम्ही बघू शकता, इडली आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. त्यानंतर स्टीम आहे, आलूच्या वड्या म्हणा, दालबाटी म्हणा, आपण यावर स्टीम करू शकतो. तेच मी आज त्याचं पण उद्घाटन केलेलं आहे. स्टीमर घेतलेला आहे, त्याच गरजेनुसार पाणी टाकून घेतलेलं आहे, जेवढं आपल्याला लागेल तेवढं.
व्यवस्थित ते काम करतं. त्यानंतर मी केळीचं पान व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण जे मोदक तयार केलेले आहेत ते पाण्यामध्ये डीप करून आपल्याला एक एक करून व्यवस्थित त्यावर केळीच्या पाण्यावर ठेवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे त्याला झाकण ठेवून व्यवस्थित एक वाफ होईपर्यंत ठेवून घ्यायचे आहेत. नाही तर जास्त वेळ आपण बेक केल्यानंतर काय होतं, त्याला क्रॅक जातात. त्यामुळे थोड्याफार प्रमाणातच आपण त्याला स्टीम द्यायची आहे. आणि हे आहेत आपले तयार उकडीचे मोदक, गणपती बाप्पासाठी स्पेशल उकडीचे मोदक. ट्राय करा नक्कीच. आणि अशा घरगुती रेसिपींसाठी नक्कीच मला सबस्क्राईब करा, लाईक करा.